श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रक्षाबंधन आणि आज त्याचबरोबर आहे श्रावण नारळी पौर्णिमा. त्याचबरोबर श्रावणातील आज आहे तिसरा सोमवार. आज आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे, दिव्याचा उपाय. दिवा जो असतो तर तो आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या ऊर्जा आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी अनन्यसाधारण महत्त्वाच्या असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघा, ज्यावेळेस आपण दिवा लावत असतो तर त्या दिव्याकडे बघितल्यानंतर आपल्याला एक आपल्या मनामध्ये वेगळीच ऊर्जा तयार झालेली आपल्याला दिसत असते आणि आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत तर त्या आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवायचं काम हा दिवा करत असतो. या दिव्याकडे एकटक बघून जर आपण आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. तर इतकं हे महत्त्व दिव्याला आहे. तर हा दिव्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम हा दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी 5 नंतर लावायचा आहे. पण त्या अगोदर ज्यावेळेस आपण आज सोमवार आहे तर आपल्याला आज घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम हे सर्व सेवा आज घरामध्ये करा. का बरं? या सेवा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होत असते. त्याचबरोबर शिवलीला अमृतचा 11वा अध्याय जर पठण करता आला तर अतिशय उत्तम, नाहीतर श्रवण करा. या सर्व सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नाहीये तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. सत्यनारायण जर तुम्ही पौर्णिमेचा घालत असाल तर आज संध्याकाळी 4 नंतर तुम्हाला हे सत्यनारायण 4:30 नंतर तुम्हाला घालायचं आहे. त्याच्यानंतर आता संध्याकाळी हा दिव्याचा उपाय जो आहे तो कशा पद्धतीने ते करायचं बघा. सर्वात प्रथम एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कुठेही तुटलेला, फुटलेला, चमटलेला वगैरे नको. कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. मातीची पंती घ्या, स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या, कोणताही घ्या, काही अडचण नाही. फक्त तो स्वच्छ असावा. कारण ज्या वेळेस आपण उपाय करतो तर तो उपाय करत असताना एक आपल्या मनातून सुद्धा ती ऊर्जा तयार झाली पाहिजे की आता मी हा उपाय करत आहे तर त्याचा मला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे वस्तू स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. 4 मुखी हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. 4 वाती ह्या दिव्यामध्ये टाकायच्या. यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे, असेल तर नक्की आवर्जून तूप टाकायचं, नाही तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते तेल टाकू शकता.
त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटच्या खाली प्रथम कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. हा दिवा प्रज्वलित करायचा आणि ह्या दिव्याच्या खाली तुम्हाला मूठभर हिरवे जे मूग आहे तर ते ठेवायचे आहे. हिरवे मूग तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आज हिरव्या मुगाची मूठ आहे. माता लक्ष्मीला हिरवे मूग अतिशय प्रिय आहे आणि हे मूठभर हिरवे मूग आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा बोलत बोलत तुम्हाला त्या प्लेटमध्ये सोडायच्या आहेत आणि त्यानंतर त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित असणारच आहे, तर त्या दिव्यामध्ये आपल्याला 11 परत 21 हिरवे मूग टाकायचे आहेत. त्यानंतर एक तांदळाचा दाणा आणि एक लवंग टाकायचे आहे आणि थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आहे. हे सर्व तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे बसून आपल्याला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 16 वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्रम जे पठण करणार आहे तुम्ही, पहिल्यांदा फक्त 1 ते 8 ओवी म्हणायच्या आणि नंतर फलश्रुती 9व्या ओवीपासून आहे तर 9व्या ओवीपासून फलश्रुती म्हणायची. त्याच्यानंतर श्रीसुक्तमचंही तसंच प्रथम तुम्हाला जे फक्त श्रीसुक्तम आहे तर ते म्हणायचं आणि 16व्या वेळेस तुम्हाला पूर्ण श्रीसुक्तम फलश्रुतीसह म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर दिवा विझल्यानंतर दिव्यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकायचं आणि दिव्याच्या खाली जे आपण मूग ठेवलेले आहे तर ते मूग तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहे. कधीही घालू शकता तुम्ही, काही अडचण नाही. कुठे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी येत असेल तर तिथे तुम्हाला हे पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आजचा. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा. घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं त्यावेळेसच तुम्ही हा उपाय करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.